आम्हाला थोडं फार कळतं खासदार साहेब, आम्हाला थोडं फार कळतं खासदार साहेब, आम्हाला थोडं फार कळतं खासदार साहेब.
सध्या रेल्वे रुळाच्या लगत सुरक्षा कंपाऊंड उभारण्याचे काम रेल्वे विभागाच्या वतीने सुरू असून शिर्डी लोकसभा मतदारसंघातील कोपरगाव तालुक्यात रेल्वे रुळाच्या लगत येणाऱ्या गावातील शेतकऱ्यांना रेल्वे विभागाच्या संबंधित असलेल्या अडचणी आणि समस्या जाणून घेऊन त्याचे निवारण करण्यासाठी शिर्डीचे ठाकरे गटाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या अध्यक्षतेखाली कोपरगाव तहसील कार्यालयात बुधवारी दुपारी रेल्वे आणि महसूल अधिकारी यांच्या उपस्थितीत समस्या निवारण बैठक पार पडली. या बैठकीसाठी माजी जिल्हा परिषद सदस्य तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे मेहुणे राजेश परजणे हे देखील शेतकऱ्यांच्या सोबत समस्या मांडण्यासाठी उपस्थित होते. यावेळी चालू बैठकीत राजेश परजणे खुर्चीवरून उठले आणि खासदार साहेब आम्हाला पण थोडंफार कळतं असे म्हणत बैठकीतून काढता पाय घेतला. या बैठकीत खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी आलेल्या शेतकऱ्यांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि उपस्थित रेल्वे अधिकाऱ्यांना त्या अडचणी सोडवण्यासाठी सूचना केल्या. रेल्वे विभाग केंद्र सरकारशी निगडीत असल्याने रेल्वे अधिकाऱ्यांना थेट निर्णय घेता येत नाही, त्यामुळे वरिष्ठ स्तरावर पाठपुरावा करणार असल्याचे अधिकाऱ्यांनी म्हटले आहे. यावेळी कोपरगाव तालुक्यातील अनेक गावातील शेतकरी आणि ग्रामस्थ तसेच ठाकरे गटाचे शिवसैनिक, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच अधिकारी वर्ग व विविध गावचे सरपंच आणि नागरिक उपस्थित होते. या बैठकीतून काढता पाय घेतल्यानंतर राजेश परजणे यांच्याशी आम्ही संपर्क केला असता त्यांनी सांगितले की शेतकऱ्यांच्या अडचणी सुटत नसेल तर बैठकीचा उपयोग काय, असा सवाल उपस्थित करत नाराजी व्यक्त केली. मात्र खासदार वाकचौरेंना याबाबत विचारले असता त्यांनी सांगितले की बैठक चांगल्या वातावरणात पार पडली, बैठक अंतिम टप्प्यात होती, त्यांना काही काम असेल म्हणून ते निघून गेले असे म्हणत खासदार वाकचौरेंनी अधिक बोलण्यास टाळले. दरम्यान राजकीय नेत्यांच्या मान अपमानाच्या नाट्यात शेतकऱ्यांनी मांडलेले प्रश्न प्रलंबित राहायला नको अशीच अपेक्षा उपस्थितांनी व्यक्त केली.
येतो खासदार साहेब, येतो. तुम्ही काय निर्णय, आम्ही तुमच्या बरोबर आहे. आम्हाला थोडं फार कळतं खासदार साहेब.
साहेब, आज या ठिकाणी रेल्वेच्या अधिकारी, महसूल अधिकाऱ्यांसोबत बैठक झालेली आहे. नेमकं काय शेतकऱ्यांची तक्रारी आहे आणि काय तोडगा त्यावर निघणार आहे?
एक महिन्यापूर्वी रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी जेव्हापासून भारत वंदे भारत ह्या दोन ट्रेन आपल्या भागातून सुरू झाल्या, या जलद ट्रेन असल्यामुळे आणि आपल्या या दोन्ही बाजूला अनेक वस्त्या गावं असल्यामुळे रेल्वे बोर्डाच्या निर्णयाप्रमाणे त्यांच्या अधिकाऱ्यांनी कंपाऊंड बऱ्याच ठिकाणी घातली गेलेली आहेत. कोपरगाव तालुक्यामधलं आंचरगाव, खिर्डी गणेश, संवत्सर, काणेगाव अशी अनेक गावं आहेत की ती बाधित झालेली आहे. याची पाहणी एक महिन्यापूर्वी रेल्वेच्या अधिकाऱ्यासोबत मी पण केली होती. परंतु हे अनेक त्यामध्ये जे प्रामुख्यानं रस्त्याचे क्रॉसिंगचे जे विषय आहेत हे महसूल खातं, सर्व बांधकाम खाते अशी निगडीत आहे आणि त्या अधिकारी सर्व, रेल्वेचे अधिकारी सर्व यातून शेतकऱ्यांना म्हणजे रस्ता मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना कुठं प्रतिबंध होणार नाही. आणि रेल्वेचं देखील ट्रॅकवर कुणी जाऊन जनावर जाऊन एखादं हे करण्यामागे भूमिका आहे. आताच का सुचलं हे करायला, तर रेल्वे बोर्डाने निर्णय घेतला, ज्यामुळे ह्या फास्ट ट्रॅक गाड्या सुरू झाल्यामुळे एखादं जनावर जरी आलं तरी मोठा अपघात होऊ शकतो. तर रेल्वेचंही बरोबर आहे आणि लोकांचे रस्ते अडवले गेल्यामुळे लोकही नाराज झालेले आहेत, तेही बरोबर आहे, शेतकरी नाराज आहेत. हा समन्वय करण्यासाठी आज खऱ्या अर्थाने बैठक होती आणि या बैठकीमध्ये गाववाईज आम्ही या ठिकाणी चर्चा केली. आन्सरगावची केली, खिर्डीची केली, खिर्डी गणेशची केली, संवत्सरची केली, काणेगावची केली आणि त्यातून चांगली चर्चा होऊन आता असं ठरलं आहे की सर्व तहसीलदार, रेल्वेचे अधिकारी हे ग्रामपंचायत पातळीवर जाणार आणि तिथे हा जो ज्या ठिकाणचा स्पेसिफाय अडचण आहे त्या स्पेसिफिक अडचणीची पाहणी करून ती जागा जेवढी बाधित रेल्वेची होते ती रेल्वेची आहे का शासनाची, महाराष्ट्र शासनाची, हे जसं खातं जमा करतील, त्यांची जर जागा असेल तर ती जागेचं तो प्रस्ताव आम्ही केंद्र सरकारला देणार आहोत, राज्य सरकारला देणार आहोत. राज्य सरकार आणि केंद्र सरकार त्यावर मार्ग काढेल. तोपर्यंत रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी ही कंपाऊंड काढताना जी तेवढी जागा 2 फुटाचा काही प्रश्न आहे आणि लांबी फार थोडी लांबीचा प्रश्न आहे, तर त्या जागेमध्ये थोडी सवलत ठेवावी, थोडं रिलॅक्स ठेवावं, फ्लेक्झिबल राहावं, अशा प्रकारची चर्चा आणि सूचना दिलेल्या आहेत. आणि अत्यंत चांगल्या प्रकारची चर्चा झाल्यामुळे शेतकरी देखील खुश झालेले आहेत. आणि सोमवारी मंगळवारी तहसीलदार आणि सर्व अधिकारी जाऊन साईट व्हिजिट करून हा निर्णायक याच्यावर चर्चा होणार आहे.
आपल्या बैठकीतून राजेश परजणे यांची काढता पाय घेतलेले आहे.
नाही, त्यांच्या गावाची चर्चा झाली. सर्व ते सुरुवातीपासून आले होते, त्यांनी सर्व चर्चेत सहभाग घेतला, चांगल्या सूचना केल्या. संवत्सराची चर्चा झाल्यानंतर त्यांना काही थोडं काम असल्यामुळे त्याच्यानंतर आमची मिटिंग जवळजवळ संपलीच होती. काणेगावचा एक भूमिगत सभेचा प्रश्न होता, तेवढ्याच बाकी चर्चा झाली आणि मिटिंग संपलेली आहे.